तुम्हाला कमी जास्त भेटते, कोणाला जास्त भेटते, कोणाला कमी भेटते. ते मार्क्स जेव्हा तुम्ही पाहता चांगले भेटले तर तुम्हाला काय म्हणते की चांगला अभ्यास केला होता, आणि नाही जर भेटले तर काय म्हणते की अभ्यासच नाही केला, आहे की नाही?
का पोरगा आहे रे, याले जन्मच कायले दिला रे?
लक्षात आलं का? तर ॲक्च्युली सक्सेस म्हणजे जे तुम्ही मिळवता, चांगल्या गोष्टी ज्या तुम्ही मिळवता त्या गोष्टीला काय म्हटलं जाते? सक्सेस म्हणतात.
सक्सेसफुली.
त्याला काय म्हणतात? सक्सेस.
सक्सेस.
चांगल्या गोष्टी ज्या मिळवता तुम्ही त्याला सक्सेस म्हणतात. हां, आणि ज्या वाईट गोष्टी जर समजा तुमच्या अंगी जर लागल्या तर मग त्याचा गैरफायदा होतो, त्याचं नुकसान पण होतं मग.
नुकसान पण होतं अजून आपल्या बुद्धीले
तर तुम्हाला काय करायचं आहे की चांगल्या गोष्टी शिकायच्या आहेत. आणि यश, मी जे म्हटलं तुम्हाला की यश म्हणजे काय, तर जे तुम्ही मिळवता, चांगलं जे मिळवता त्याला यश म्हणते, त्याला इंग्लिशमध्ये सक्सेस म्हणते. आणि जे नाही मिळवलं त्याला अपयशी म्हणतात, इंग्लिशमध्ये फेलर म्हणतात.
फेल. हो.
तर आता मी जे तुम्हाला सांगत आहे ते आता ऐका. असंच या यशाचं जे महत्त्व आहे ते जीवनात कसं काय आहे, तुम्ही सध्या तर लहान आहे, तुम्हाला तर नाही कळणार, तुम्हाला एवढंच कळते. आज जे सांगितलं की मेहनत करायची आहे तेच तुम्हाला कळते, तेवढंच तुम्हाला समजते. बाकी बस तुम्ही मग आपल्या विचारांमध्ये, गममध्ये, खेळण्यामध्ये असता. तर बघा आता काय होतं. तर या यशाच्या रहस्यामध्ये दोन गोष्टी अशा आहे, गती आणि दिशा. कोणती आहे? गती आणि दिशा. एक पाश्चात्य विचारवंत म्हणतो, गती आणि दिशा यातील फरक आत्मसात केला की यशाच्या मार्गातील बरेचसे अडथळे दूर झालेच म्हणून समजा. काय? गती आणि दिशा यातील फरक आत्मसात केला. गती म्हणजे स्पीड, हा, दिशा म्हणजे चांगला मार्ग. यातील जर फरक आत्मसात जर केला आपण किंवा समजून जर घेतला आपण तर यशाच्या मार्गातील बरेचसे अडथळे काय होते? दूर होऊन जाते. आणि या यशाच्या मार्गामधील जे अडथळे आहे यांना दूर करण्यासाठी तुम्हाला नेहमी ज्या काही चांगल्या सवयी ज्या आहे त्या कंटिन्यू करणं, कंटिन्यू ठेवणं हे तुमचं काम आहे. आता याच्यात समोर काय म्हणतात, हालचाल हा कोणत्याही कृतीचा स्थायी गुणधर्म असतो. हालचाल हा कोणत्याही कृत्याचा स्थायी काय असतो? गुणधर्म असतो. चालताना, सायकल चालवताना, घोडेस्वारी करताना, मोटरसायकलवरून भरधाव वेगाने जाताना आपले स्थलांतर होत असते. अरे स्थलांतर म्हणजे कसं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं.
म्हणजे हालचाल हा काय आहे? कोणत्याही कृत्याचा स्थायी गुणधर्म जो काही असेल तो. जसं मग तुम्ही सायकल चालवताना असो, पायदळ जाताना असो, गाडीवर जाताना असो की इतर कुठल्याही गोष्टीने, तर त्यामध्ये काय होते, आपले स्थलांतर होते. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, पण कोणत्या दिशेने जातो? आपल्या इच्छित स्थळाच्या दिशेने आपण जात असतो की त्यापासून दूर जातो. जसं आता मी तुम्हाला इथून ज्यावेळेस सुट्टी दिली त्यावेळेस तुमचं नेमकं पोहोचण्याचं स्थळ कोणतं आहे?
घर.
घरी जाण्याचं. जर तुम्ही ठरवलं घरी न जाता खेळायला जर गेले तर मग हे निश्चित स्थळ झालं का? <coughs> हे निश्चित स्थळ नाही झालं. निश्चित स्थळ एकच आहे, इथून सोडल्यानंतर घरी पोहोचणं. दोन्ही घटनांमध्ये गतीचे गुणधर्म सारखेच आहेत, परंतु दोघांमध्ये तफावत आहे. म्हणजे ऍक्च्युली लवकर जाणं, उशिरा जाणं, मधामध्ये थांबणं याच्यामध्ये फरक आहे. <coughs> लवकर जर आपल्याला पोहोचायचं असेल आपल्या ठिकाणी, आपल्या ठरवलेल्या निश्चित ठिकाणी, तर आपल्याला ती गती पकडून <coughs> त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. लक्षात आलं का? आणि तुम्ही जर मधात थांबत थांबत जर गेले तर त्या निश्चित ठरवलेल्या ठिकाणी पोहोचायला वेळ लागेल. बरोबर आहे? सांगण्याचं उदाहरण म्हणजे असं का, जर अभ्यास जर केला बरोबर तर लवकर तुम्ही काय होणार, 10वी पास होणार. जर अभ्यास नाही केला, आपल्याला विषयच समजले नाही, तर आपण 10वी पास होणार नाही किंवा 10वीपर्यंत पोहोचणार पण नाही. सांगण्याचं तात्पर्य माझं हे आहे. समोर पहिल्या प्रसंगी आपण आपल्या इच्छित स्थळाच्या जवळजवळ जात असतो, तर दुसऱ्या प्रसंगात त्यापासून अधिकाधिक दूर जात असतो. अशा वेळी आपण कुठे पोहोचणार? कुठेच नाही. बरोबर आहे? पोहोचू का निश्चित ठिकाणी? बिलकुल नाही. जवळजवळ कुठेच न जाण्यासारखे आहे हे. बरोबर आहे? दिशा ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. इच्छित दिशेने हळूहळू चालणाऱ्या बैलगाडीने किंवा सायकल रिक्षाने जरी आपण गेलो तरी मुक्कामी पोहोचण्याची खात्री असते. सुसाट वेगाने परंतु अनिश्चित दिशेने भरकटलेल्या जेट विमानापेक्षा हे कितीतरी अधिक चांगले असते. जर समजा, अरे तुम्हाला ते टॉर्टाईज आणि रॅबिट यांची स्टोरी जर माहीत असेल तर नक्कीच तुम्हाला ही स्टोरी माझी समजेल.
हो.
जर तुम्ही हळूहळू पण प्रत्येक गोष्ट समजून जर त्या दिशेने जर गेले तर तुम्ही नक्कीच जिंकणार.
सर, ससा झोपला होता.
तर तुम्ही नक्कीच जिंकणार. आणि तुम्ही जर समजा खूप वेगवान स्पीडनं जर गेले तर तुमची गाडी कुठे भरकटन त्याचा पता राहत नाही. राहतो का पता? त्याचा पता राहतो का? म्हणून तर तुम्हाला काय करायचं आहे, हळूहळू जायचं, पण कसं प्रत्येक पाऊल विचाराने आणि समजून टाकायचं. व्यक्तिगत जीवनात आणि सामाजिक वास्तव्य देखील हीच गोष्ट कशी काय आहे लक्षात घ्यायची असते. आणि त्यानंतर उद्दिष्ट निश्चित झाल्यावर त्यासाठी लागणाऱ्या साधनसामग्रीची जुळवाजुळव करून योग्य दिशेने मार्गक्रमण करणे महत्त्वाचे असते. आज नाही तर उद्या उद्दिष्टपूर्ती होतेच, बरोबर आहे. म्हणजे जे उद्दिष्ट आहे, जे तुमचं ठरवलेलं जे काम जे आहे, आज नाही तर उद्या होणार, परवा होणार, नंतर होणार, पण होणार. पण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मनाची तयारी लागते. कुणाची तयारी?
मनाची.
थोडाफार कमी जास्त वेळ लागेल, पण इच्छित स्थळी आपण पोहोचणार हे मात्र नक्की आहे. लोक बऱ्याचदा उत्साहात व्यवसायाचा आरंभ करतात, स्वतःला त्या व्यवसायात अखंड बुडवून घेतात. आपल्या खऱ्या क्षमता काय आहे, प्रगती साधू शकेल इतपत सुप्त सामर्थ्य आपल्याकडे आहे का याचा त्यांनी पूर्णपणे विचारच केलेला नसतो. बरेचदा क्षुद्र गैरसमजुती, चुकीच्या पायावरील गृहीतके आणि भावनांचा अतिरेक यामुळे ते आडमार्गाला लागतात. अनवधानाने किंवा बेपर्वाईने सर्वप्रथम समोर आलेला पर्याय निवडतात. अपेक्षित परिणाम साध्य न झाल्यास मात्र इतरांविरुद्ध तक्रारीचा सूर आळवू लागतात. नुकसान व अपयश यामुळे खचून जाऊन शोकमग्न होतात. व्यवसाय आलेल्या अपयशाचे व त्या पाठोपाठ ओघानेच आलेल्या नैराश्याचे खापर इतरांनी मांडलेल्या चुकीच्या पूर्वग्रहांवर फोडण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे पर्यायच नसतो. छातीठोकपणे सगळे दोष इतरांना देऊन ते मोकळे होतात. बरोबर आहे ना? एखाद्या कामासाठी सुरुवात केली, जसं आता व्यवसाय आहे, अभ्यास आहे. आता या ठिकाणी माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर मी तुम्हाला शिकवण्याचं काम करू शकतो. लक्षात ठेवणं, प्रॅक्टिस करणं, <clears throat> नेहमी रिव्हिजन करणं हे कुणाचं काम आहे? विद्यार्थ्यांचं काम आहे. जर समजा गेल्या काही दिवसात तुम्ही प्रॅक्टिसच केली नाही आणि नंतर तुम्हाला विचारलं तर आलंच नाही, मग का दोष मला देणार आहे का तुम्ही?
नाही.
तर व्यवसाय सुरू करताना सुद्धा असं खूप कर्ज काढून तो व्यवसाय चालू केला आणि व्यवसाय चालू केल्याच्या नंतर जर तुम्ही त्या व्यवसायामध्ये कदाचित मागे आले, मग आता मागे आल्याच्या नंतर ज्याकडून तुम्ही ते पैसे उधार घेतले व्यवसाय करण्यासाठी आणि तुम्ही त्या व्यवसायात फसले, मग त्या पैसे देणाऱ्याला तुम्ही दोष द्याल का?
नाही.
त्याचे तर पैसे तुम्हाला द्यायला लागेल. तुमचा व्यवसाय मागे आला, मग त्याला दोष तुम्ही त्याला देणार आहे का?
नाही.
आणलेले पैसे जे आहेत ते तर तुम्हाला पुरवावं लागेल की नाही, त्याला द्यावं लागेल की नाही. मग तर असे निश्चय जे आहे जे आपण ठरवतो ते बदलवायचे नसतात. बदलवायचे असतात का? बदलवायचे नसतात. मग घटनेचा अधिक खोलवर विचार केल्यावर ध्यानात येते की योग्य निष्कर्ष काढण्यात, योजना बद्धतेने वागण्यात आपणच कुठेतरी कमी पडलो. संपूर्ण हेतुशून्यता देखील आपल्या चुकांना कारणीभूत ठरते. योग्य दिशेने सुरुवात केली असती तर इतरांना आपल्या मार्गात अडथळे आणण्याची किंवा आपली यशस्वीता रोखण्याची संधीच मिळाली नसती. पर्यायाने आपल्याला अपयशाला सामोरं जावे लागले नसते. जर समजा आपण जर आपला मार्ग जर बदलवला नसता किंवा निश्चय जर बदलवला नसता तर आपल्याला या अपयशाचा सामना करावा लागला असता का? नाही. म्हणून माझं 10 वेळा सांगणं एकच असते की ज्या दिवशी जे काम तुम्हाला जर दिलं ते जर काम तुम्ही त्या दिवशी जर केलं तर नक्कीच काय होते, चांगलं समजून पण येते आणि त्याच्यावर आपला आत्मविश्वास पण वाढतो. आणि असाच आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला नेहमी शिकवलेल्या विषयांची, नवीन नवीन टॉपिकची रिव्हिजन करायची असते. म्हणून मी पहिले जे तुम्हाला 2 शब्द सांगितले, दिशा आणि गती. दिशा आणि गतीचा अर्थ काय होतो की ज्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे ती दिशा निश्चित करायची आणि त्या दिशेच्या ठिकाणी पोहोचण्याकरता गती म्हणजे तुमची स्पीड हे जरी कमी राहिली तरी चालते, म्हणजे कासवासारखी जरी राहिली, टॉर्टाईज याच्यासारखी जरी राहिली तरी चालते, पण त्या रॅबिटसारखी स्पीड पकडून मधात थांबणं, झोपा काढणं, दिशा बदलवणं याने सक्सेस मिळते का? नाही मिळत. मग सतत रिव्हिजन चालू ठेवायची, सतत कासवासारखं चालत राहायचं, पण कुठपर्यंत चालत राहायचं? जोपर्यंत आपली दिशा आपल्याला भेटत नाही तोपर्यंत. लक्षात आलं? तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की प्रयत्न करा. आज आपण मागे जरी आहो, आपल्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, समजत नाही, लवकर समजून येत नाही, या सर्व गोष्टींचं एकच कारण आहे, ते कोणतं? की आपल्याला नेहमी काय करायचं आहे? प्रॅक्टिस करायची आहे, नेहमी वाचन करायचं आहे, नेहमी लिहून काढायचं आहे. तेव्हा काय होईल ते आपल्याला समजून येईल.